मित्रांनो, मी राम खाडे. आपण बघत आहात V hundred channel. V hundred चॅनलच्या माध्यमातून अ, आपल्याला एक नवीन योजना आपण मी घेऊन आलेलो आहे. अ, सध्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने कृषी विभागाच्या मार मार्फत आपल्याला स्प्रे पंप टाकीची योजना नुकताच आपल्या स सव्वीस तारखेपासून ते प अ, पुढच्या चौदा तारखेपर्यंत योजनाचे ते तारीख आहे. तर ती अ, आपण महाडीबीटी या पोर्टलवर येऊन अ, ते अर्जाचा लाभ घ्यावा ही विनंती आहे. आपण बघू शकता मित्रांनो, ही टाकी आहे. टाकी ही ठेवलेली आहे. ही शंभर टक्के मोफत अ, म, शासनाने देण्याचा य- ठेव ठरवलेलं आहे. शंभर टक्के सबसिडीवर आपण ही टाकी घेऊ शकता. अ, अशाच म नवनवीन अ, योजनासाठी आपण व्ही हंड्रेड या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करा. अशाच काही नवीन नवीन योजनासाठी आ- माझ्या माझं हे आपलं रेल्वे स्टेशन रोडला कृष्णा प्लाझा या ठिकाणी अ, कृषी सेवा केंद्र आहे. त्या त्या ठिकाणी आपण संपर्क करू शकता. माझा खाली नंबर दिलेला आहे तुम्हाला. अ, आणि न- नवीन नवीन योजनेसाठी काही काही माहिती द्यायची असेल तर संपर्क साधा. धन्यवाद.